नमस्कार, मी डॉक्टर स्नेहा कोरे, कुक्कुटपालन संशोधन व प्रशिक्षण केंद्र यामध्ये मी माझे पदव्युत्तर शिक्षण घेत आहे. तर आज आपण बघूया लेयर फार्मिंगविषयी. लेयर फार्मिंगमध्ये प्रामुख्याने अंडी देणाऱ्या कोंबड्यांचे संगोपन केले जाते. ह्यामध्ये व्हाईट लेगॉन नावाची जात प्रसिद्ध आहे. यामध्ये वयाच्या 72 ते 80 आठवड्यापर्यंत कोंबड्या अंडी देतात. साधारणतः 18 ते 19व्या आठवड्यापासून ते अंडी उत्पादन सुरू होतं कोंबड्यांचं, ते 72 ते 80 आठवड्यापर्यंत सुरू राहते. याच्यामध्ये सरासरी एक कोंबडी 320 ते 330 इतके अंडी देतात. यामध्ये प्रामुख्याने आपल्याला प्रकाश व्यवस्थापनाकडे जास्त भर दिलं पाहिजे, कारण की अंडी उत्पादनावर प्रकाशाचा थेट परिणाम होऊ शकतो. यासाठी आपल्याला दिवसाचे 15 ते 16 तास कोंबड्यांना प्रकाश देणे गरजेचे असते. ह्या व्यतिरिक्त कॅल्शियम हे अंडी उत्पादनासाठी एक महत्त्वाचा खनिज घटक म्हणून वापरला जातो. अशा प्रकारे आपण योग्य व्यवस्थापन आणि स्वच्छता, बायोसिक्युरिटी करून एक स्थिर उत्पन्नाचा सोर्स म्हणून लेयर फार्मिंग सुरू करू शकतो.